प्रयागराज येथील महाकुंभ जलकलशाचा नंदुरबार शहरात भव्य महाआरती सोहळा पार पडला. नंदुरबार शहरातील 101 दाम्पत्यांच्या हस्ते जलकलशाची महाआरती करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात हा कार्यक्रम संपन्न झाला. प्रयागराज येथील त्रिवेणी संगम येथे स्नान करण्याचा ज्या भाविकांना योग आला नाही, अशा एकूण 1 लाखहून अधिक भाविकांना पवित्र गंगाजलाचं वितरण देखील करण्यात आलंय. या कार्यक्रमात राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, साधू महंत यासोबतच अनेक राजकीय नेते उपस्थित होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या आहेत.
या प्रयागराज येथील महाकुंभाचं महत्व काय आहे? हा महाकुंभ सर्वसाधारणपणे 144 वर्षानंतर येतो. तसे आपल्याकडे चार ठिकाणी कुंभ होत असतात. काही वेळेला अर्ध कुंभ होतात, काही वेळेला पूर्ण कुंभ होतात, परंतु हा महाकुंभ आहे, 144 वर्षानंतर येतात. या कुंभाचा पवित्र लाभ घ्यायला आपल्याला आतापर्यंत तरी एकदाच संधी मिळाली आहे. अजून दुसऱ्यांदा संधी मिळालेली अजूनही एकही माणूस असेल असं वाटत नाही. आणि म्हणून आम्ही विचार केला, एक आख्यायिका आहे की प्रयागराज येथे सर्वात जास्त महत्व काय आहे? त्या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे आणि त्या त्रिवेणी संगमामध्ये आंघोळ केल्यानंतर पुण्य लाभतं असं आख्यायिका आहे. तिथे केलेले जुन्या काही चुका असतील, काही पाप असतील, काही आपल्या हातून थोडे मोठे लहान मोठ्या चुका, त्या ठिकाणी स्नान केल्यानंतर त्या चुका माफ केल्या जातात असंही सांगतात. आणि म्हणून त्या ठिकाणी येणारा प्रत्येक माणूस कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, हा भेदभाव नसतो. जगातील सर्वात मोठा पवित्र महोत्सव हा प्रयागला महाकुंभ म्हणून होतो. या ठिकाणी आपण बघितलं असेल, जवळजवळ 65 कोटी लोकांनी त्या ठिकाणी स्नान केलं. त्याच्यामध्ये कुठल्या धर्माचे होते, कुठल्या जातीचे होते, कुठल्या पंथाचे होते, हे कोणी कधी बघितलं नाही. सर्वांना सामाजिक दृष्ट्या एकत्र येण्याचा तो मोठा सोहळा होता. प्रत्येकाची संस्कृती जाणून घ्यायची, एकमेकाला वाटाघाटी करायचा तो एक सण होता. आणि हा सण जगातला सर्वात मोठा पवित्र सण होता आणि म्हणून त्याला महत्व आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साधू संत येतात.
आणि आल्यानंतर आपल्याला वचन प्रवचन त्या ठिकाणी ऐकायला मिळतं, आपल्याला मार्गदर्शन मिळतं. त्या ठिकाणी पर्यटक म्हणून लोक येतात. हे एक ठिकाण असं आहे, त्या ठिकाणी सर्व एकत्र होत असताना पर्यटनाचाही स्वाद ते घेतात. आध्यात्मिक ते धडे आपल्याला त्या ठिकाणी दिले जातात. हा आध्यात्मिक महोत्सव सर्वात मोठा जगातला आहे. आमंत्रित केलं होतं, पण त्यांचे कार्यक्रम दुसरीकडे होते आणि मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक असल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही. पण त्यांनी आपल्याला शुभ संदेश पाठवला आहे. एक चांगलं उत्तर काय अनुलोम आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून होत आहे, त्याला त्यांनी शुभ संदेश दिला आहे. थोड्या वेळाने त्यांचा शुभ संदेश आपल्याला या ठिकाणी ऐकवला जाईल आणि त्यामुळे सरकार मागे आहे, आपल्या जनता मागे आहे, त्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही याची ग्वाही आम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. आणि त्यामुळे आपण आलेल्या सर्व श्रद्धाळूंचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि हे स्वागत करत असताना आपल्या सर्वांचं पापक्षालन होईल असे विश्वास व्यक्त करतो. आणि साधू संतांच्या या सहवासातून आपल्याला आध्यात्मिक ज्ञान मिळेल आणि आपण चांगल्या मार्गाला लागाल आणि आपलं आयुष्य चांगलं जाईल याच्यासाठी आपल्याला शुभेच्छा.